स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी नजीक शिरढोण इथं श्रीकृष्ण मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी सप्ताह भावपूर्ण वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला. सप्ताहभर अखंड नामजप, श्री ज्ञानेश्वरी पारायण, भजन, प्रवचन आणि शनिवारी पालखी दिंडी, काल्याचं कीर्तन यामुळं गावात वातावरण भक्तिमय बनलं होतं. शिरढोण इथं श्रावण पायी दिंडी सोहळा समिती, श्रीकृष्ण भजनी मंडळ, श्रीहरी भजनी मंडळ आणि श्रीहरी महिला भजनी मंडळाच्या वतीनं दरवर्षी श्रीकृष्ण मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी सप्ताहाचं हे 31वे वर्ष होतं. या सप्ताह काळात अखंड नामजप, दुपारी भजन, सायंकाळी हरिपाठ, प्राध्यापक अशोक दास यांचं प्रवचन आणि रात्री पुन्हा भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम झाला. 15 ऑगस्ट रोजी रात्री श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं श्रीकृष्णाचा जयघोष आणि भजन करत भक्तांनी रात्र जागून काढली. यावेळी अनेकांनी आपल्या बालचमूंना राधाकृष्णाची वेशभूषा करून आणलं होतं. त्यामुळं प्रत्यक्ष राधाकृष्णाच्या विविध लीला उपस्थितांनी अनुभवल्या. जन्मोत्सवाला मोठ्या संख्येनं भक्तगण उपस्थित होते. शनिवारी सकाळी पालखी दिंडीला प्रारंभ झाला. दिंडीच्या अग्रभागी भगव्या पताका घेतलेले भक्तगण, टाळ मृदुंगाचा गजर करणारे भजनी मंडळ, डोक्यावर तुळस आणि हातात वीणा घेतलेले वारकरी, श्रींची मूर्ती असलेली पालखी भजन आणि जयघोष करत मुख्य मार्गावरून मार्गस्थ झाली. या दिंडीचं सुवासिनी महिलांनी ठिकठिकाणी औक्षण करून स्वागत केलं आणि प्रसादही वाटला. गावातून ही दिंडी पुन्हा मंदिरात आल्यावर हभप किशोर भाट महाराज यांचं काल्याचं कीर्तन झालं. यावेळी मंदिरात श्रीकृष्णाला भक्तांनी विविध खाद्यपदार्थांचे भोगही लावले होते. भाट महाराजांनी श्रीकृष्णानं अनंत लीला केल्या, त्याचं अनुकरण न करता चराचरात व्यापलेला ईश्वर अनुभवण्यासाठी भावभक्ती साधना वाढवणं गरजेचं असल्याचं सांगितलं. त्यानंतर बालगोपाळांनी दहीहंडी फोडताच गोपालकृष्ण भगवान की जय अशा जयघोषानं परिसर दुमदुमून गेला. यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत महाप्रसादाला प्रारंभ झाला. या महाप्रसादासाठी शिरढोण ग्रामस्थांबरोबरच श्रावण पायी दिंडी सोहळ्यात सहभागी होत असलेल्या पंचक्रोशीतील वारकरी भक्तगणांनी उपस्थिती लावली होती.